अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या माध्यमातून गृहमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना तीनच मागण्या आहेत. पहिली मागणी आहे की साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये फहीम नावाचा एक जो गुटखा परदेशातून नव्हे, आपल्याच शेजारच्या राज्यातून या ठिकाणी आणत असतो. सकाळी 3 ते 5 या दरम्यान हप्त्यातून 2 वेळा लॉरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गुटखा येतो, हे खरं आहे का? आणि असल्यास याच्यावरती कारवाई का केली नाहीये? काजूपाड्यामध्ये तारगल्ली असेल, अण्णासागर असेल, या विभागामध्ये मोठ्या गोदामामध्ये हा गुटखा साठवण केलेले आहे. याची माहिती पाहिजे असेल तर आपण शासनाला मी देऊ शकतो. दुसरा माझा प्रश्न आहे की संजयनगर बीटच्या बाजूला घाटकोपर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बीटच्या बाजूला फक्त 10 मीटरवरती गुटखा आणि अंमली पदार्थ विक्री जातात, हे पोलिसांना दिसत नाही का? त्याच्या समोरच्या चाळीमध्ये 7 लोकांचं रॅकेट आहे. त्या ठिकाणी आत्ता पुण्याला पकडलं गेलं, असे असताना त्या ठिकाणी पोलिसांना ते दिसत नाही का? त्याच्यावर कारवाई करणार आहे का? माझा एक विशेष प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, हिरानंदानी हे उच्च वस्ती आहे, त्या ठिकाणी हिरानंदानी कॉलेज आहे, पोद्दार कॉलेज आहे, SM city college आहे. या कॉलेजच्या परिसरामध्ये फक्त 10 मीटरवरती पानबिडी शॉपच्या मध्ये स्टॉल आहे साहेब. अध्यक्ष महोदय, रस्त्यावरती लावलंय. सोसायटीच्या लोकांनी गेले 6 वर्ष तक्रार करतायत, महानगरपालिका कारवाई करत नाही, पोलीस कारवाई करत नाहीये. सकाळी 3 वाजेपर्यंत चालतो स्टॉल, चहा स्टॉल आणि पानबिडी शॉपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विक्री जातात, याच्यावरती कारवाई करणार आहे का?
मिनिटं झाली, आपण प्रश्नच विचारताय मामा.
आणि संजय नगर आणि जरीमरी या ठिकाणी खुल्लेआम दारू विक्री होते, मटका चालू आहे, याच्यावरती कारवाई करणार आहात का?
धन्यवाद.